अरे देवा, आज पण चहा पाणी भेटायचं नाही वाटतं. आई बोललेली नदीवर जा, लवकर उठवला म्हणा, काहीतरी भेटल सांगताय. काहीतरी भेटल म्हणजे मासं तरी भेटेन का? मासं नाही भेटलं तर आई जाम मारील. सकाळ सकाळ भडकले माझ्यावर, जावालाच लागल. बाबा बाबा दमलो चालून, जाम चालायला लागतंय. एखाद दिवस पाय पण गाव सोडून जातीन वाटतं. बसतंय जरा, जाम पाय दुखलं. मासली नाही भेटली तर आई जाम मारील घरा. चल जातय, बघू काय भेटतं इथं. आज तर नदी पण सुकलेली दिसतंय. मच्छी भेटेल ना आज, नाही तर जाम मार खावायला लागेल घरा. पण मनात आज वेगळाच काहीतरी वाटतंय. अरे वा, जाम भारी वाटतंय इथं, मस्त जागा आहे, भारी थंड थंड हवा येतंय, जाम भारी वाटतंय. आई बोलताय नदी देवासारखी असतंय म्हणून शांत आहे वाटतं. ये देवा, आज तरी काहीतरी मच्छी भेटून दे म्हणा.
काय मंग्या, एकटाच काय बसलास?
बाबा हो, कोण आवाज देत आहे? पाणी बोलताय की काय?
घाबरू नकोस मंग्या, मी जलपरी आहे.
जल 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 जलपरी? मला वाटलं पाणी बोलते की काय.
घाबरू नकोस रे, मी बोलते, पाणी नाही.
मग जेवण बनवता येत आहे का तुला? काय काय बनवता येत आहे?
नाही, आम्ही इच्छा पूर्ण करतो.
अरे बाबा, खरंच इच्छा पूर्ण करतास? मग माझी पण इच्छा पूर्ण होईल.
हो, इच्छा पूर्ण करू शकते मी.
चालेल मग, इच्छा पूर्ण होईल आज.
एकच इच्छा माग कुठली तरी.
एकच इच्छा? दोन नाही चालणार काय? एकान काय होईल?
नाही, एकच.
चालेल मग, माझी इच्छा आहे मला रोज नवीन नवीन जेवण भेटायला पाहिजे आणि मस्त सुख भेटला पाहिजे रोज, कटकट नको.
साधी इच्छा आहे.
मग अजून भारी पाहिजे होती का? एकच पद झाली सध्या.
ठीक आहे, चालेल.
काय रे मंग्या, तू जाम चमकतोस आज. मना पण तसाच वाटतंय, जाम चमकतय मी.
मग या तुझ्या घरात जाम खावायला पण आलाय आणि पैसा पण आलाय जाम.
खरंच इच्छा पूर्ण झाली की काय? जादू झाली वाटतं, जलपरीने भारी काम केला. मंग्या, तू जाम चमकतस, आता तुझ्याजवळ खावायला पण आलाय आणि पैसा पण आलाय, मग काय करशील आता त्याचा?
गाडी बिरी गेला का यो मग या आणि फिरल मस्त.
भारी काम झाला रे, जलपरीने इच्छा पूर्ण केली माझी. जाते घरा, काहीतरी खाताय. रातचे जाते नदीवर, जाते ना जलपरीला भेटतंय. माझी इच्छा खरंच पूर्ण केलीस, त्याच्यासाठी धन्यवाद.
मंग्या, सुख मेहनतीत असते रे.
मी कधीच नाही विसरणार, माझी आज इच्छा पूर्ण झाल्या.
गरज असेल तेव्हा आठव मला, मी येईल परत याच नदीच्या किनारी.
खूप खूप धन्यवाद तुमचा, आज माझ्याजवळ पैसा पण आला, जाम भारी वाटलं म्हणा.
ठीक आहे, चल आता तू घरी जा, मी पण जाते आता.
साधी इच्छा आणि स्वच्छ मन आणि थोडासा विश्वास, मग चमत्कार होतच. मित्रांनो, तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर मला कमेंटमध्ये सांगा आणि जर दुसरे कुठले व्हिडिओ पाहिजे असेल तरी पण मला सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ आल्यावर भेटतील लवकर. धन्यवाद.